नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सध्या बऱ्याच एक्झामच्या ऍडव्हर्टाईज येत आहेत, काही एक्झामच्या पूर्व परीक्षा आहेत, काही नवीन नवीन जाहिराती येत आहेत. अशामध्येच एक आता नुकतीच आलेली जाहिरात म्हणजे धर्मादाय संघटनेच्या अराजपत्रित गट ब आणि गट क च्या जागांबद्दल आज आपण इथं बघणार आहोत. तर सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळून जाईल आणि आपल्या चॅनलवरती असेच नवनवीन व्हिडिओ येत असतात, तर चॅनलवरती जेवढे विद्यार्थी नवीन आहेत चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे लेक्चरच्या नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळतील. बाकी इतर एक्झामसाठी पुस्तक सूची तुम्हाला इथं आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटची लिंक पण मिळून जाईल. ठीक आहे, ओके. चला तर आपण बघूया ही जाहिरात काय आहे. एकच मिनिट थांबा. बघा, ही आहे जाहिरात. महाराष्ट्र शासन धर्मादाय आयुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे कार्यालय. धर्मादाय नऊ तारखेला जाहिरात आलेली आहे, नऊ तारखेला, नऊ नऊ दोन हजार पंचवीस. ठीक आहे, ओके. तर बघा, धर्मादाय संघटनेच्या आस्थापनेवरील गट ब अराजपत्रित आणि गट क संवर्गातील रिक्त पद सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी ही जाहिरात आपल्याला आलेली दिसून येते. ठीक आहे, तर बघा, धर्मादाय संघटनेच्या आस्थापनेवरील गट ब आणि गट क संवर्गातील रिक्त पद जी आहेत ना ती कशी भरली जाणार आहेत, सरळ सेवा पद्धतीने भरली जाणार आहेत आणि याच्यासाठीच ही जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. भरती प्रक्रियेमध्ये तुलनात्मक स्पर्धा होण्यासाठी पुरेसे उमेदवार असणं आवश्यक आहे. त्याच्यामुळे सदर निवेदनाद्वारे कळवण्यात येते की जाहिरातीनुसार गट ब आणि गट क मधील एकूण एकशे एकोणऐंशी, म्हणजे ही ऍडव्हर्टाईज किती जागांसाठी आहे, एकशे एकोणऐंशी जागांसाठी आहे आणि एकशे एकोणऐंशी पदांकरता अर्ज करण्याचा कालावधी आहे बघा अकरा नऊ दोन हजार पंचवीस पासून तीन दहा दोन हजार पंचवीस, म्हणजे कालपासून तुम्ही इथं अप्लाय करायला चालू केला असेल. ठीक आहे, जाहिरातीमध्ये नमूद केल्याप्रमाणे तुम्हाला इथं शैक्षणिक अर्हता आणि इतर बाबींची पूर्तता करणारे पात्र आणि इच्छुक उमेदवार जे असतील ना त्यांनी काय करायचंय, ही जी त्यांची ऑफिशियल वेबसाईट आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटची, इथं जाऊन जी लिंक आहे त्या लिंक वरती तीन दहा दोन हजार पंचवीस रोजी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचे आहेत. इथं तुम्हाला पदांचा तपशील पण दिलेला आहे, पदांचा तपशील बघून घ्या. पदांच्या तपशिलामध्ये तुम्ही बघू शकता संवर्ग दिलेले आहे, पद नाम दिलेले आहे, सातव्या वेतन श्रेणीनुसार वेतन पण दिलेलं आहे आणि भरायची पद किती आहे ते देखील दिलेलं आहे. इथं जर आपण बघितलं तर गट ब अराजपत्रित पद नाव आहे विधी सहाय्यक, वेतन श्रेणी तुम्हाला दिलेली आहे, बघून घ्या. आणि एकूण पद आहेत तीन. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर आहे गट ब अराजपत्रित लघु लेखक उच्च श्रेणी, टोटल पद आहेत दोन भरायची पद. गट ब अराजपत्रित लघु लेखक कनिष्ठ श्रेणी, टोटल बावीस पद इथं भरायची आहेत. त्याच्यानंतर आहे गट क निरीक्षक, टोटल एकशे एकवीस पद. त्याच्यानंतर आहे गट क वरिष्ठ लिपिक, टोटल आहे एकतीस पद. ठीक आहे, ओके, क्लिअर. एकूण किती झाली? एकशे एकोणऐंशी पद इथं अशा पद्धतीनं भरायची आहेत. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी तुम्हाला इथं टाइम टेबल पण त्यांनी दिलेला आहे. कालपासून डेट चालू आहे, तुम्हाला तीन तारखेपर्यंत फॉर्म भरायचे आहेत. ऑनलाईन परीक्षेचा दिनांक ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, परीक्षा लगेच तुमची नोव्हेंबर मध्ये होऊ शकते. जर काही टेक्निकल इश्यू आले तर त्यांनी नंबर दिलेला आहे आणि जाहिरातीमधील बाबी संबंधी विचारणा करण्यासाठी त्यांनी ईमेल I D सुद्धा तुम्हाला इथं दिलेला आहे. ठीक आहे, ओके. तर लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. हेल्पलाईन नंबर पण इथं दिलेला आहे, लक्षात ठेवा. ओके, आता याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर इथं फीची जी खुल्या गटासाठी फीज आहे एक हजार रुपये, मागास वर्गासाठी नऊशे रुपये, माजी सैनिक दिव्यांग यांच्यासाठी शुल्क नाही. फक्त ऑनलाईन पद्धतीनंच तुम्ही शुल्क भरायचं आहे, चलन तुम्ही इथं भरू शकत नाही, ऑनलाईनच भरायचं आहे. उमेदवाराला प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीमधील एकापेक्षा, समजा इथं जी पदं आहेत ना, तर त्या एकापेक्षा जास्त पदासाठी तुम्हाला अर्ज करायचे असतील तर प्रत्येक पदासाठी स्वतंत्र अर्ज करावा लागेल, म्हणजे प्रत्येक पदासाठी सेपरेट फीस तुम्हाला भरणं बंधनकारक राहील. ठीक आहे, परीक्षा शुल्क ना परतावा, रिफंड तुम्हाला मिळणार नाही, लक्षात घ्या, कोणत्याही कारणास्तव किंवा भरती प्रक्रिया स्थगित झाली, रद्द झाली तरी सुद्धा. ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत याच्या बाबतीत तपशील अर्ज करण्यासाठी धर्मादाय संघटनेच्या संकेतस्थळाला तुम्हाला भेट द्यायची आहे. ओके, क्लिअर. तर या बाबी लक्षात घ्या, कुठल्याही कंडिशन मध्ये तुम्हाला रिफंड मिळणार नाही, परीक्षावरती स्टे आला किंवा काहीही झालं तरी सुद्धा. आता इथं नेहमीप्रमाणे ज्या आपल्या जाहिराती येत असतात तसंच त्यांनी इथं तुम्हाला प्रत्येक पदाची माहिती दिलेली आहे. पहिलं पद आहे विधी सहाय्यक, एकूण तीन पद आहेत, बघून घ्या, अराजपत्रित आहेत, वेतन श्रेणी पण दिलेली आहे. इथं तुम्हाला पद संख्या एकच आहे, सॉरी अनुसूचित जातीसाठी एक आहे, विमुक्त जातीसाठी एक आहे आणि एकूण आरक्षित पद दोन आहेत, अराखीव पद एक आहे. एकूण पद किती झाली? तीन पद झाली इथं. ओके, लक्षात आलं? तर ही तीन पद अशा पद्धतीनं भरायची आहेत. रिक्त जागांचं प्रवर्गनिहाय सामाजिक समांतर आरक्षण पण तुम्हाला इथं दिलेलं आहे. आता हे जे पद आहे ना, लक्षात घ्या, आता महत्वाचं काय आहे बघा, तुमच्या तुमच्या क्रायटेरियानुसार तुम्ही बघू शकता. पण इथं शैक्षणिक अर्हता बघा, विधी सहाय्यकसाठी तुम्हाला पात्रता काय लागणार आहे. तुम्ही इथं संवैधानिक विद्यापीठाची विधीमधील पदवी किंवा तिच्याशी समतुल्य पदवी, शासनानं घोषित केलेली इतर कोणतीही अर्हता इथं गरजेची आहे. खाजगी किंवा शासकीय कार्यालयामधील धर्मादाय संघटनेशी संबंधित काम करण्याचा तीन वर्षाचा अनुभव, वर्क एक्सपिरियन्स पाहिजे धर्मादाय संघटनेशी रिलेटेड, लक्षात घ्या. त्याच्यानंतर दुसरं पद आहे लघु लेखक उच्च श्रेणी. बघून घ्या, लघु लेखक उच्च श्रेणी, एकूण दोन पद आहेत. ओके, <laughs> सॉरी, सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्गासाठी एक आणि एकूण आरक्षित पद दोन. ओके, इतर मागासवर्गीय एक, असे टोटल दोन पद आहेत. इथं जर तुम्ही अर्हता बघितली या पदासाठी माध्यमिक शालांत परीक्षा तुम्ही उत्तीर्ण पाहिजेत. लघु लेखनाचा वेग तुमचा एकशे वीस शब्द प्रति मिनिट, इंग्रजी टायपिंगचा वेग चाळीस शब्द प्रति मिनिट, मराठी टायपिंग तीस शब्द प्रति मिनिट आणि याचं शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र सुद्धा तुमच्याकडे असलं पाहिजे टायपिंगचं, तरच तुम्ही याच्यासाठी अप्लाय करू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर तिसरं पद आहे बघा, इथं तिसरं पद आहे लघु लेखक कनिष्ठ श्रेणी. बघा, कनिष्ठ श्रेणीसाठी पद खूप जास्त आहे, टोटल बावीस पद आहेत. ओके, याची अर्हता जर तुम्ही बघितलं तर तुमच्या तुमच्या कॅटेगरीसाठी आहेत का बघून घ्या. अनुसूचित जाती जमाती असतील, इथं इतर मागासवर्गीय, सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्ग वगैरे जे काही तुमचे असतील क्रायटेरिया तो तुम्ही बघून घ्या. मी फक्त इथं शैक्षणिक अर्हता सांगते तुम्हाला. जर तुम्हाला लघु लेखक कनिष्ठ श्रेणीसाठी अप्लाय करायचंय तर तुम्ही माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण पाहिजे. तुमचा लघु लेखनाचा वेग किमान शंभर शब्द प्रति मिनिट, इंग्रजी शब्दाचा टंकलेखनाचा वेग चाळीस शब्द, मराठी तीस आणि याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं खूप जास्त गरजेचं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, त्याच्यानंतर चौथी पोस्ट आहे निरीक्षक. बघून घ्या, एकशे एकवीस पद आहेत, खूप जास्त पद आहेत, प्रत्येक कॅटेगरीला इथं तुम्हाला वॅकन्सी आहे. तर याच्यासाठी बघा रिक्त जागांचं प्रवर्गनिहाय सामाजिक समांतर आरक्षण विवरणपत्र बघून घ्या. इथं तुम्हाला अर्हता काय आहे बघा, इथं उमेदवारानं पदवी किंवा पदवीपेक्षा इतर कोणतीही उच्च अर्हता धारण केलेली असावी. ठीक आहे, त्याच्या खालचं क्वालिफिकेशन चालणार नाही, लक्षात ठेवा. ओके, त्याच्यानंतर आहे वरिष्ठ लिपिक. बघा, ज्यांचं ज्यांचं टायपिंग झालेलं असेल वरिष्ठ लिपिक, कारण याच्या जागा पण जास्त आहेत, एकतीस जागा आहेत वरिष्ठ लिपिकसाठी. पात्रता काय आहे बघून घ्या. वरिष्ठ लिपिकसाठी पात्रता उमेदवाराने पदवी किंवा पदवीपेक्षा इतर कोणतीही उच्च अर्हता धारण केलेली असावी. अगेन टायपिंग गरजेचं आहे, इंग्रजी चाळीस शब्द प्रति मिनिट, मराठी तीस शब्द प्रति मिनिट आणि सर्टिफिकेट मस्ट आहे. ठीक आहे, ओके, लक्षात आलं, क्लिअर.
त्याच्यानंतर बघा, सर्वसाधारण सूचना इथं तुम्हाला दिलेल्या आहेत त्यांनी. सर्वसाधारण सूचना नेहमी वाचायच्या असतात, लक्षात घ्या. विद्यार्थी स्किप करून टाकतात, असं करू नका. बघा, वर नमूद केलेली पदसंख्या आणि जे आरक्षण दिलेलं आहे ना, याच्यामध्ये चेंजेस होऊ शकतात, हे टेंटेटिव्ह आहे, लक्षात घ्या. नमूद संवर्गातील पदासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्यापूर्वी उमेदवारांनी स्वतः खात्री करायची आहे की आपण त्या पदासाठी जो काही क्रायटेरिया दिलाय तो कंप्लीट करत आहोत का. उगीच फॉर्म भरायला जायचं नाही. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी तुमचा एक व्हॅलिड ईमेल I D, तुमचा मोबाईल नंबर असणं गरजेचं आहे, कारण का प्रवेशपत्र इतर माहिती ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला तिथं मिळत असते. ठीक आहे. अराखीव म्हणजे खुल्या पदांकरता सर्व उच्च गुणवत्ताधारक जे उमेदवार असतील, मागासवर्ग उमेदवारांसह सगळ्यांचा विचार केला जात असल्याने सगळ्या उमेदवारांनी त्यांच्या प्रवर्गासाठी जर पद आरक्षित नसेल, उपलब्ध नसेल तरी अर्जामध्ये त्यांच्या मूळ जात प्रवर्गाची माहिती अचूकपणे भरणं. म्हणजे असं म्हणू नका की आमच्या प्रवर्गासाठी जागाच नाहीये मग मी फॉर्म कसा भरू. समजा तुम्ही टॉप केलं तर तुमचं सिलेक्शन इथं होऊन जाईल. ओके, जस्ट एक मिनिट थांबा. ओके, चला. त्याच्यानंतर बघा, संबंधित पदाच्या परीक्षेच्या जाहिरात ऑब्लिक अधिसूचनेमध्ये दिलेल्या सगळ्या सूचनांचं काळजीपूर्वक अवलोकन करूनच अर्ज सादर करावा. अर्जामध्ये दिलेल्या माहितीच्या आधारेच पात्रता ग्राह्य धरली जाईल आणि त्याच्या आधारे निवड प्रक्रिया पूर्ण होईल. ठीक आहे, ओके, लक्षात ठेवा. आता इथं जी अर्जामध्ये तुम्ही माहिती दिली आहे, तपशील दिलाय, उमेदवारांचे योग्य कागदपत्र सादर केली आहेत, म्हणजे इथं तुम्हाला अर्ज करताना खूप जास्त केअर घ्यायची आहे, लक्षात घ्या. तुमचे जे गुण असतील परीक्षेच्या अंती किमान गुण प्राप्त झाले तरी संबंधित पदाची आवश्यक शैक्षणिक आणि कागदपत्र म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जर तुमचं नाही झालं तर तिथं तुमचं सिलेक्शन होऊ शकत नाही, लक्षात घ्या. त्याच्यामुळे डॉक्युमेंट रेडी करणं खूप जास्त महत्वाचं आहे, भले तुम्ही कोणतीही परीक्षा द्या. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर त्यांनी दिलेलं आहे बघा, विद्यार्थ्यांचे हजार प्रॉब्लेम असतात. ठीक आहे, बघा नावामध्ये बदल असेल, विवाह निबंधक यांनी दिलेला दाखला स्त्रियांच्या बाबतीत, ठीक आहे, तर इथं अधिसूचित केलेले राजपत्र किंवा राजपत्रित अधिकारी यांच्याकडून नावात बदल झाल्याचा दाखला किंवा त्याची छायांकित प्रत सॉरी व त्याची छायांकित प्रत सादर करणं आवश्यक आहे. ठीक आहे, गॅझेट म्हणतो आपण याला. पत्रव्यवहारासाठी पत्ता इंग्रजीमध्येच लिहावा, लक्षात ठेवा, कुठल्याही संघटनेचा संस्थेचा पत्ता देऊ नका. अर्जामध्ये दिलेली माहिती आणि मूळ कागदपत्र तपासताना जर काही डाऊटफुल वाटलं त्यांना तर इथं निवड रद्द करण्यात येते. वय, शैक्षणिक अर्हता, मागासवर्ग, नॉन क्रिमीलेयर, दिव्यांग, महिला, ठीक आहे, माजी सैनिक, अनाथ, या उमेदवारांना लेखनिक द्यायचा आहे इत्यादी बाबत अर्जा. बघा, तुम्हाला जर लेखनिक पाहिजे असेल तर तुम्ही अर्जामध्ये तसं सांगणं गरजेचं आहे. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. ठीक आहे, जर तुम्ही दावा केला नसेल तर ऑन the spot तुम्ही काहीच करू शकत नाही. ज्या उमेदवारांनी यापूर्वी त्यांचे नाव रोजगार स्वयंरोजगार मार्गदर्शक केंद्राकडे, सेवायोजन कार्यालय, समाज कल्याण प्रकल्प अधिकारी किंवा दिव्यांग कल्याण यांच्याकडे नोंदवलं असेल अशांनी सुद्धा स्वतंत्ररित्या ऑनलाईन अर्ज सादर करणं आवश्यक राहील. ठीक आहे, ओके. जाहिरातीला अनुसरून अर्ज सादर करण्यासाठी अंतिम दिनांक तुम्हाला इथं दिलेली आहे. त्यांची जी त्यांचा जो स्वरूप, परीक्षेचं स्वरूप असेल, निवड प्रक्रिया असेल, सगळे राईट्स धर्मादाय आयुक्त महाराष्ट्र राज्य यांच्याकडे असतील. ठीक आहे, ओके, क्लिअर. अर्ज इंग्रजीमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. संक्षिप्तपणे आणि अद्याक्षरे न देता संपूर्ण नाव, संपूर्ण पत्ता. बघा, ह्या गोष्टी खूप छोट्या असतात पण आपण चुकतो आणि मग आपण पुन्हा म्हणतो अरे मी वाचलंच नाही. इथं तुम्हाला एस एस सी किंवा तत्सम प्रमाणपत्रावरील नावाप्रमाणे अर्ज भरावा. त्यानंतर नाव बदललेले असल्यास अथवा प्रमाणपत्रावरील नावात कोणताही प्रकारचा बदल झाला असल्यास त्या संबंधीचे कागदपत्र पडताळणीच्या, म्हणजे तुम्हाला जे तुमचं दहावी बारावीचं सर्टिफिकेट आहे त्याच्यावरती जे नाव आहे त्याच नावाने अर्ज करायचा आहे. जरी तुमचं नाव पुन्हा बदललेलं असलं तरी ते प्रमाणपत्र तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस सादर करू शकता. ठीक आहे, ओके, क्लिअर. बघा, उमेदवाराने शाळा सोडल्याचा दाखला, जन्म दाखला, अधिवास प्रमाणपत्र, अर्हतेमध्ये नमूद केलेले विहित शैक्षणिक अर्हतेची गुणपत्र, बरोबर, मराठी भाषेचे किंवा टंकलेखनाचे प्रमाणपत्र, M S C I T प्रमाणपत्र, मागासवर्ग उमेदवारांनी सक्षम अधिकाऱ्यांनी दिलेले प्रमाणपत्र, ठीक आहे, आणि इथं उन्नत आणि प्रगत गटात मोडत नसल्याचं नवीनतम प्रमाणपत्र वगैरे वगैरे. तर याच्या साक्षांकित प्रती इथं सादर करणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, क्लिअर. आरक्षणाअंतर्गत जर निवड झाली असेल तर संबंधित पदाच्या जाहिरातीत सूचनेमध्ये दिलेल्या सगळ्या सूचनांचं काळजीपूर्वक अवलोकन करूनच अर्ज सादर करावा. ठीक आहे, ओके. आता बघा, महाराष्ट्र शासन सामान्य विभाग इथं तुम्हाला उमेदवार दहावी बारावी उत्तीर्ण न होता जर वायसीएम यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ किंवा इतर मुक्त विद्यापीठातून शासन निर्णय बघून घ्या, शासन निर्णय हा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव अन्वये जर इथं यांना युजीसी ची मान्यता आहे, बरोबर, म्हणजे तुमची वायसीएम मधून जर तुम्ही मुक्त विद्यापीठातून पदवी धारण केली असेल तर अशा उमेदवारांना निरीक्षक आणि वरिष्ठ लिपिक या पदाकरता अर्ज करता येईल. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. खूप विद्यार्थी वायसीएम मधून ग्रॅज्युएशन झालेले असतात, बरोबर.
तसेच ज्या पदांच्या सेवा प्रवेश नियमामध्ये दहावी बारावी परीक्षा उत्तीर्ण असणं किमान अर्हता विहित केलेली असेल त्या बाबतीत महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाची जी परीक्षा उत्तीर्ण नसाल तुम्ही, मात्र वायसीएम ची परीक्षा उत्तीर्ण असाल तर इथं तुम्हाला प्रथम वर्ष उत्तीर्ण झालेला पदवी धारण केलेल्या उमेदवारांना इथं अर्ज करता येईल. तर हा मुद्दा इम्पॉर्टंट आहे. जे जे विद्यार्थी वायसीएम मधून क्वालिफाय आहेत ना त्यांनी हा मुद्दा व्यवस्थित बघून घ्या. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला, मुक्त विद्यालय. आता इथं यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिक आणि राष्ट्रीय मुक्त विद्यालय दिल्ली यांची प्रमाणपत्रे शासन सेवेसाठी समकक्ष म्हणून विचारात घेण्याचे निर्देश आहेत. त्याच्यामुळं तुम्ही इथं अर्ज करू शकता, वायसीएम असेल किंवा इतर विद्यापीठातून तुम्ही क्वालिफाय झाला असाल तर. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला बघा, त्याच्यानंतर बघा, सदरची परीक्षा स्थगित करणं, अंशतः बदल करणं, पदांच्या एकूण संख्येमध्ये बदल करण्याचा अधिकार नियुक्ती प्राधिकारी यांनी काय केलेला आहे, राखून ठेवलेला आहे. वयोमर्यादा तुम्हाला इथं दिलेली आहे. अराजपत्रित प्रवर्ग उपप्रवर्गासाठी किमान आणि कमाल. बघा इथं तुम्हाला संवर्ग दिलाय, विधी सहाय्यक, लघुलेखक क उच्च श्रेणी, लघुलेखक क कनिष्ठ श्रेणी, वयोमर्यादा तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस इथून गणण्याचा. ठीक आहे, ओके. किमान मागासवर्गीय किमान दिलेला आहे अठरा, अमागास मागासवर्गीय, त्याच्यानंतर कमाल अडोतीस आहे, अनाथ वगैरे त्यांच्यासाठी त्रेचाळीस आहे, प्रावीण्यप्राप्त खेळाडू अमागास त्रेचाळीस, मागासवर्गीय त्रेचाळीस. ठीक आहे, ओके. आणि इथे तुम्हाला दिव्यांग पंचेचाळीस दिलेला आहे. तर हे जी वयोमर्यादा आहे, वयोमर्यादा बघून घ्या. वयोमर्यादे संदर्भात तर विद्यार्थ्यांचे खूप जास्त डाऊट असतात. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर बघा बघा त्याच्यानंतर तुम्हाला हा इथं बघा निरीक्षक आणि वरिष्ठ लिपिक, जर या पदासाठी तुम्ही अप्लाय करत असाल तर किमान अमागास मागासवर्गीयसाठी किमान किती आहे, अठरा सेम आहे, अमागास अडोतीस कमालमध्ये, मागासवर्गीय अनाथ त्रेचाळीस, प्रावीण्यप्राप्त खेळाडू अमागास त्रेचाळीस, मागासवर्गीय त्रेचाळीस, अमागास आणि मागासवर्गीय सैनिकी सेवेचा कालावधी तीन वर्ष आणि इथं दिव्यांग माजी सैनिक पंचेचाळीस वर्ष. ठीक आहे, ओके. विहित आता सगळ्यात महत्वाचं काय बघा, वयोमर्यादा कोणत्याही कंडिशन मध्ये शिथिल केली जाणार नाही, लक्षात ठेवा. कोणत्याही सिच्युएशन मध्ये वयोमर्यादा शिथिल केली जाणार नाही, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला इथं तुम्हाला जे आपण चार्टमध्ये बघितलंय तेच तुम्हाला इथं थेरी फॉर्मॅटमध्ये दिलेलं आहे, काहीही इथं एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन नाही. Okay, clear. आणि हे पीडीएफ तुम्हाला आपल्या Ksagar पब्लिकेशनच्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल, तिथं तुम्ही हे व्यवस्थित वाचू शकता. ठीक आहे, ओके. चला, जेवढी इन्फॉर्मेशन गरजेची आहे तेवढी इन्फॉर्मेशन इथं तुम्हाला दिलेली आहे. बाकीच्या ज्या सूचना वगैरे असतील, खेळाडू आरक्षण वगैरे, तर ते तुम्ही सगळं इथं बघून घ्या. कागदपत्र कशी स्कॅन केली जातात, स्वाक्षरी कशी आहे, कागदपत्र कशी अपलोड करायची वगैरे वगैरे, परीक्षा शुल्क, अर्ज सादरीकरण, जवळजवळ हे सगळ्याच विद्यार्थ्यांना माहित असतं. परीक्षा केंद्राविषयी नियमावली वगैरे हे सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेली आहे. तर जेवढी इन्फॉर्मेशन महत्वाची आहे तेवढी इन्फॉर्मेशन मी तुम्हाला इथं दिलेली आहे. पुढची इन्फॉर्मेशन बघा. आता सगळ्यात महत्वाची इन्फॉर्मेशन आहे की अभ्यासक्रम काय आहे. ठीक आहे, अभ्यासक्रम काय आहे बघा. लघुलेखक, उच्च श्रेणी, कनिष्ठ श्रेणी, निरीक्षक व वरिष्ठ लिपिक या सर्व पदांकरता परीक्षेचा अभ्यासक्रम. मराठी, सर्वसामान्य Shabdasangrah, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी, वाक्यप्रचार, आपली भरपूर पुस्तकं अवेलेबल आहेत. इंग्रजी, common vocabulary, sentence structure, grammar हे सगळं तुम्हाला आहे. म्हणजे ज्या सरळ सेवाला एक्झाम सिलेबस असतो तोच आहे. बुद्धिमापन चाचणी आहे, आपली नवीन एडिशनची भरपूर पुस्तकं आहेत, लक्षात घ्या. प्रॅक्टिस सेट पण आपले इथं अवेलेबल आहेत. सामान्य ज्ञानमध्ये इतिहास आहे, आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास आहे. त्याच्यानंतर इतिहासामध्ये समाजसुधारक वगैरे सगळाच पार्ट येतो. भूगोलामध्ये तुम्हाला स्पेशली महाराष्ट्राचा भूगोल दिलाय, जगातील विभाग वगैरे सगळे आहेत. राज्यशास्त्रामध्ये तुम्हाला अगेन भारतीय संघराज्य व्यवस्था वगैरे, म्हणजे बेसिक पॉलिटीचा भाग तुमचा सगळा इथं राहणार आहे. ठीक आहे, ओके. म्हणजे जो तुमचा गट ब आणि गट क चा सिलेबस आहे की नाही, कंबाईनचा सेम तसाच सिलेबस आहे, लक्षात घ्या. सामान्य विज्ञान पण इथं तुम्हाला आहे, लक्षात घ्या. सामान्य विज्ञान सुद्धा इथं तुम्हाला आहे. चालू घडामोडी पण आहेत. सामान्य विज्ञानामध्ये physics, chemistry, biology, botany, hygiene सगळं आहे. रिझनिंग मध्ये तुम्हाला जेवढा काही सिलेबस आपला coding, decoding, non verbal series, arithmetic असेल, रिलेशनशिप कॉन्सेप्ट असेल, ऑब्झर्वेशन असेल, सगळं तुम्हाला आहे. आणि याची नवीन एडिशनची पुस्तकं आपली अवेलेबल आहेत. ठीक आहे, ओके. बघा इथं विधी सहाय्यक अराजपत्रित पद भरण्यासाठीचा अभ्यासक्रम. आता विधी सहाय्यक या पदासाठी जी लोक अप्लाय करणार आहेत ना त्यांच्यासाठी सिलेबस वेगळा आहे. याच्यामध्ये बघून घ्या, तुम्हाला कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया एकोणीसशे पन्नास, महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ऍक्ट आहे, महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट रूल्स आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला इथं the code of civil procedure आहे. म्हणजे हे सगळं तुमच्या ह्याचाच भाग आहे, प्रोफेशनचाच भाग आहे. ठीक आहे, तर हा सगळा सिलेबस तुमचा विधी सहाय्यकसाठी असेल. तर जे विद्यार्थी विधी सहाय्यकसाठी अप्लाय करणार आहेत सिलेबस वेगळा आहे, बघून घ्या. ठीक आहे, ओके, क्लिअर. इथं तुम्हाला ओके, तर अशा पद्धतीनं ही आपली जाहिरात होती, लक्षात घ्या. क्लिअर? चला, समजलं का बघा इथपर्यंत? कुणाला काही अडचण? बघा, तर ही होती आपली जाहिरात धर्मादाय संघटना आस्थापना. तर जे विद्यार्थी इथं ह्यांच्या सगळ्या अटी शर्ती कंप्लीट करीत असतील, लवकरात लवकर तुम्ही अप्लाय करा आणि लवकरात लवकर अभ्यासाला चालू करा, कारण अचानक एक्झामच्या डेट आल्या तर इथं सिलेबस कव्हर होत नाही. बाकी तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. सिलेबसवरती जी स्पेशल पुस्तक सूची असेल त्याचा एक सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येऊन जाईल. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.